सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचंय.
परेड निरीक्षण के लिए तैयार है.
प्रामाणिकपणे निष्ठापूर्वक त्यासोबत आपलं उद्याचं भविष्य.
भारतीय प्रजासत्ताकाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त या देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद, हुतात्मा आणि महापुरुषांना मी विनम्र वंदन करतो. तसेच आपणा सर्वांना या मंगल दिवसाच्या शुभेच्छा देतो. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून भारताचा जगभर गौरव केला जातो. एकशे सव्वीस शेतकरी बांधवांना एकशे एक एकशे अकरा कोटी रुपयांची अग्रिम रक्कम ही अदा करण्यात आली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण यो-, हमी रोजगार हमी योजनेअंतर्गत आठ लक्ष पासष्ट हजार सहाशे तीन एवढी मनुष्य दिवस निर्मिती करत त्र्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के इतके उद्दिष्ट साध्य केले आहे.
शहरालगतच असलेलं पीटीसी म्हणजे आमच्या अकोलाचं एक वैभव. या ठिकाणी सत्र क्रमांक चौसष्ट या ठिकाणी कुमक वेळ प्रसंगी तितक्या समर्थपणे बंदोबस्ताला परिस्थिती नियंत्रणात आणायला चालणार आमचं हे महिलांचं प्लाटून नेतृत्व करतायत पोलीस. त्या गळ्यात फास लटकवायचा नसेल तर आपल्या डोक्यात आपण शिरस्त्राण घाला. त्या हबमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की नुकतीच आपल्या जिल्ह्यामध्ये सन
हा, एक मिनिट, एक मिनिट.
दोन हजार चोवीस ला उमेश आटोटे वंदे जिल्हाधिकारी महोदय, मान्य मान्यवरची टीम.
अधिक गरजू लाभार्थ्यांना लाभ झालेला आहे. बांधणी करण्यात येत आहे. कोल्हापुरी बंधाऱ्यांसाठी आठ कोटी बावीस लक्ष रुपये.
आणि त्यानंतर.